Lucky Girl Syndrome म्हणजे नेमकं काय?
साधारणतः Lucky Girl Syndrome जो आहे ना, हा न्यूरो सायन्सवरती आधारित आहे आणि ऑब्व्हियसली आपल्या मनात जे चाललंय, that is our inner world आणि आपल्या आसपास जे घडतंय आपल्यासोबत, ते त्या इनर वर्ल्डची ब्ल्यू प्रिंट आहे, त्याची जस्ट झेरॉक्स आहे.
हम्म, हम्म, हम्म. Lucky Girl Syndrome आणि लॉ ऑफ अट्रॅक्शन यात नेमका फरक काय?
बघा, लॉ ऑफ अट्रॅक्शन जे आहे ना, हे फक्त थॉट, इमोशन, ऍक्शन या तीन गोष्टींवरती साधारणतः अं, आधारलेलं आहे आणि लॉ ऑफ अट्रॅक्शन मध्ये मॅनिफेस्टेशन आहे, व्हिज्युअलायझेशन आहे, अफर्मेशन आहे, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. पण त्याच्या तुलनेत Lucky Girl Syndrome जो आहे ना, याच्यामध्ये ऑलरेडी रिसिव्ह केल्याच्या आयडेंटिटीमध्ये जगण्याची सुरुवात आहे. म्हणजे बघा, एक प्रयोग केला गेला होता, अं, रिचर्ड वाईजमॅन त्यांचं नाव होतं, युएस मध्ये हा प्रयोग झाला होता.
अच्छा.
त्यांनी वीस असे लोक निवडले जे स्वतःला अनलकी समजतात आणि वीस असे लोक निवडले जे स्वतःला लकी समजतात.
अच्छा.
लकी ग्रुपच्या लोकांनी तुलनेने सुरुवात करतानाच की जर हजार डॉलरचं बक्षीस कोणाला भेटणार असेल तर that is only me, मलाच भेटायला पाहिजे, मीच त्यासाठी पात्र आहे, या मानसिकतेने पानं उलटवायला सुरुवात केली आणि मिरॅकलसली प्रत्येक व्यक्ती ज्याने पण ते उत्तर वाचलं लकी ग्रुप मधल्या, त्याने पटकन ते उत्तर दिलं. थोडक्यात काय आहे की लकी ग्रुप मधले लोक स्वतःला पात्र समजत होते आणि अनलकी ग्रुप मधला व्यक्ती म्हणजे स्वतःला तो पात्रच समजत नाही.
हम्म.